नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधीकधी आयुष्यामध्ये असे दिवस येतात की काहीच बरोबर चालत नाही, कामे अडकतात, मन अस्थिर होते, प्रार्थना ऐकली जात नाही असे वाटते आणि मनामध्ये एकच प्रश्न येतो की स्वामींचा आशीर्वाद थांबला आहे का? हा प्रश्न जितका नैसर्गिक तितका चुकीचा आहे, कारण स्वामींचा आशीर्वाद कधीही थांबत नाही. तो कधी कमी जास्त होत नाही, तो कधी गायबही होत नाही, तो आपल्या मनासारखा बदलत नाही. पण आपल्या मनामध्ये काही भ्रम निर्माण होतात आणि त्या भ्रमांमुळे आपल्याला वाटू लागते की स्वामी दुरावले आहेत, स्वामी शांत आहेत किंवा स्वामी आशीर्वाद देत नाहीत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की असे कोणते गैरसमज असतात ज्यामुळे आपल्याला वाटते की स्वामींचा आशीर्वाद थांबलेला आहे. हे गैरसमज समजून घेणे आणि त्यांना वेळेस दूर करणे हे आपल्या आणि स्वामींच्या नात्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. सगळ्यात पहिला गैरसमज म्हणजे आपली कामे अडकली की आपल्याला वाटते की स्वामी रागावले आहेत, अशी भावना हजारो भक्तांच्या मनात येते. कामे हवी तशी होत नाहीत, उशीर होतो, बदल होतात, गोंधळ वाढतो आणि परिस्थिती अधिक कठीण वाटते आणि आपण लगेच निष्कर्ष काढतो की स्वामी खुश नाहीत. पण हा सर्वात मोठा गैरसमज असतो. पण खरे काय असते? जेव्हा कामे अडकतात तेव्हा स्वामी आपल्याला थांब, हे योग्य नाही असे सांगत असतात. अडथळा म्हणजे शिक्षा नसते, तर आपले संरक्षण असते. कदाचित ते काम आपल्यासाठी धोकादायक होते, कदाचित ते काम चुकीच्या दिशेने चालले होते किंवा त्या मार्गावर पुढे त्रास होणार होता. आपण हे पाहू शकत नाही, पण स्वामी मात्र नक्की जाणून असतात. जो धोका आपल्याला दिसत नाही तो स्वामींना नक्कीच माहिती असतो. कधी संधी अजून तयार नसते, कधी योग्य व्यक्ती समोर आलेली नसते, कधी आपली अंतर्गत तयारी पूर्ण झालेली नसते. अशा वेळेला स्वामी आपल्याला थांबून थोडा संयम ठेवायला शिकवतात. एखादे अडकलेले काम म्हणजे आशीर्वाद थांबला असे नसते, तर ते म्हणजे आशीर्वाद चालूच असतो, पण दिशा बदललेली असते. अनेक वेळा अडथळा हा आशीर्वादाचा दुसरा चेहरा असू शकतो. म्हणूनच कामामध्ये अडथळे आले तरी घाबरू नका, कारण स्वामींची कृपा नेहमीसारखीच आपल्यावर असते. दुसरा गैरसमज म्हणजे मनात काहीच जाणवत नाही, मग वाटू लागते की स्वामी दूर गेले आहेत. काही वेळा असा काळ येतो की आतून काहीच जाणवत नाही, ना भक्तीची ओढ, ना कोणती भावना, ना पूर्वीसारखी ऊर्जा, ना मनातील हलकी कंपने. असे वाटते जणू आपले मन रिकामेच झालेले आहे. या अवस्थेमध्ये नकळत असा विचार येतो की स्वामींचे स्मरण कमी झालेले आहे, कदाचित स्वामी दूर गेले असतील. पण हा एक मोठा गैरसमज असतो. ही अवस्था स्वामी दूर गेल्याची नसते, तर ही अवस्था मनाच्या थकव्याची असते. जेव्हा मन दीर्घकाळ ताण, विचार, जबाबदाऱ्या, भावनांचा भार यामध्ये अडकते, तेव्हा अशा वेळेला मन भावना कमी करते, विचार थांबवते, आतला आवाज मंद होतो आणि ऊर्जा साठवण्याचा प्रयत्न होऊ लागतो. त्यामुळे आपल्याला असे वाटते की काहीच जाणवत नाही. खरे तर हा काळ स्वामींपासून दूर होण्याचा नसतो, तर अशा वेळेला मनाला स्वामी अधिक शांततेने सांभाळत असतात.
आपल्याला स्वामींची अनुभूती कमी वाटते, पण स्वामींची कृपा कमी होत नाही. जाणीव कमी झाली तरी स्वामींची उपस्थिती तितकीच असते. मनाला थोडी विश्रांती दिली की स्मरण पुन्हा सहज परत येते. आणखीन एक मोठा गैरसमज तो म्हणजे संकटे आली की स्वामी सोडून गेले आहे अशी भावना मनात येणे. हा सर्वात वेदनादायक गैरसमज असतो. अचानक एखादे संकट येते, अडचणी वाढतात, अप्रिय घटना घडतात आणि मनामध्ये विचार येतो की मी एवढी स्वामींची सेवा करूनही हे का होत आहे? स्वामी माझ्याकडे पाहत नाहीत का? स्वामी माझ्यासोबत नाहीत. संकट म्हणजे शिक्षा नसते, तर संकट म्हणजे बदलाची प्रक्रिया, संरक्षण किंवा दिशा बदलण्याचा संकेत असतो. कधी स्वामींना आपल्याला चुकीच्या लोकांपासून दूर करायचे असते, कधी चुकीचा मार्ग बंद करायचा असतो, कधी आपल्याला मजबूत करायचे असते, कधी पुढे होणाऱ्या मोठ्या त्रासापासून वाचवायचे असते. आपल्याला संकट दिसते, पण स्वामींना आपली सुरक्षितता महत्त्वाची असते. आपल्याला वाटते आपण एकटे पडलो, पण स्वामींना माहिती असते की आपण त्यांच्या हातात आहोत. संकट म्हणजे स्वामींचे दूर जाणे नसते, तर संकट म्हणजे स्वामींचे जास्त लक्ष आपल्यावर आहे. संकट म्हणजे शिकवण असते, दिशा सुधारणे असते. खरे सांगायचे तर संकटे असताना स्वामी जास्त जवळ असतात. या सर्व गैरसमजांमागे एकच सत्य असते की स्वामींचा आशीर्वाद कधीही थांबत नाही. आपल्याला फक्त परिस्थिती दिसते, पण स्वामींना त्यामागचा खरा अर्थ माहिती असतो. आपल्याला अडथळे दिसतात, पण स्वामींना आपले संरक्षण करायचे असते. आपल्याला शांतता म्हणजे स्वामींबरोबरचा दुरावा वाटतो, पण स्वामींना आपल्याला घडवायचे असते. आपल्याला संकटे दुःख वाटतात, पण ही आपल्या बदलाची प्रक्रिया असते. स्वामींच्या कृपेचे स्वरूप हे आपल्या कल्पनेपेक्षा वेगळे आहे. कधी ते आशीर्वाद रूपाने, कधी शांततेमध्ये, कधी एखाद्या अडथळ्याच्या स्वरूपात, कधी संकटाच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये काम करत असतात. जेव्हा आपले मन थकले असते, जेव्हा मनाला अपेक्षेप्रमाणे परिणाम मिळत नाहीत, जेव्हा आपल्याला दिशा दिसत नाही, तेव्हा मन अशा भ्रमांमध्ये अडकते की स्वामींचा आशीर्वाद आपल्याबरोबर नाही. जेव्हा आपल्याला स्वामींचा आशीर्वाद थांबल्यासारखा वाटतो तेव्हा आपण काय करावे? या अवस्थेमध्ये आपण घाबरतो, स्वतःला दोष देतो, पण ही सगळ्यात मोठी चूक असते. जेव्हा कामामध्ये उशीर होतो, संधी मिळत नाहीत किंवा निर्णय अस्पष्ट वाटतात, तेव्हा या अवस्थेमध्ये मनाला वाटू शकते की आशीर्वाद थांबलेला आहे. पण बहुतेक वेळेला ही भावना परिस्थितीचा गैरसमज असते. अशा वेळेला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. सर्वप्रथम तर स्वतःला दोष देऊ नका. स्वतःला दोष दिल्याने मनावरचा भार वाढतो आणि कृपा जाणवणे आणखीन अवघड होते. मनाला शांत करा, डोळे मिटून फक्त दीर्घ श्वास घ्या. मनाची गती कमी झाली की स्वामींची उपस्थिती पुन्हा दिसते. संकट किंवा अडथळे हे शिक्षा नाहीत हे लक्षात ठेवावे. कदाचित स्वामी आपली दिशा बदलत आहेत किंवा काही वाईट गोष्टींपासून वाचवत आहेत.
स्वामींची वेळ स्वीकारा. आपल्या मनापेक्षा स्वामींची योजना मोठी असते. त्यांच्या वेळेमध्ये जे होते ते नेहमी योग्य आणि परिणामकारक असते. स्वामींचा आशीर्वाद थांबल्यासारखे वाटणे म्हणजे परिस्थिती स्थिरावण्याची प्रक्रिया सुरू असते. अनेक वेळेला पुढील टप्पा सुरू करण्यापूर्वी जुनी स्थिती स्थिर होणे आवश्यक असते. त्यामुळेच या काळामध्ये प्रगती कमी दिसते आणि म्हणूनच वाटते की स्वामींचा आशीर्वाद थांबलेला आहे. या अवस्थेमध्ये परिस्थितीचे निरीक्षण करावे, कारण स्वामींचा आशीर्वाद थांबलेला नसतो, फक्त स्थिती बदलण्याच्या प्रक्रियेमध्ये असते. जेव्हा आपल्याला स्वामींचा आशीर्वाद थांबला आहे असे वाटते, तेव्हा त्यामागे आपल्या मनाचे गैरसमज, थकवा आणि अपेक्षांचा ताण असतो. कधी कामे अडकतात, कधी एकामागून एक संकटे येतात आणि काही वेळेला मनामध्ये काहीच जाणवत नाही. तेव्हा आपल्याला स्वामी दूर गेलेत असे वाटते. पण ही प्रत्येक अवस्था आशीर्वाद थांबल्याची नाही, तर स्वामी वेगळ्या पद्धतीने काम करत असल्याची खूण असते. स्वामींची योजना आपल्या समजण्यापलीकडची असते. स्वामींचा आशीर्वाद थांबत नाही, तर आपल्या मनाची जाणीव थांबते. आशीर्वाद थांबल्यासारखा वाटणे ही प्रामुख्याने मनाची प्रतिक्रिया असते, वास्तविकता नाही. कारण परिस्थिती जेव्हा आपल्या अपेक्षेप्रमाणे पुढे जात नाही किंवा काही अडथळे निर्माण होतात, विलंब होतो, तेव्हा मन हे संकेत चुकीच्या पद्धतीने समजून घेते. अशा वेळेला परिस्थितीकडे शांतपणे पाहिले असता स्वामींचा आशीर्वाद पुन्हा जाणवू लागतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले की असे कोणते गैरसमज असतात ज्यामुळे आपल्याला वाटते की स्वामींचा आशीर्वाद थांबलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.